shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने काही जणांना अहिल्यानगर शहरातून हद्दपार करण्यात आले होते. दरम्यान दोन हद्दपार इसम शहरात फिरताना आढळल्यामुळे त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करत ताब्यात घेतले. कोतवाली पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. शहरातील मंगलगेट परिसरात राहणाऱ्या 27 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. वैभव मनोज भिंगारे असे मयत तरुणाचे नाव आहे. वैभव भिंगारे यांनी राहत्या घरी गळफास घेतल्याचे सायंकाळी उघडकीस आल्याने त्यांना उपचारासाठी त्यांचे नातेवाईक केतन भिंगारे यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव खेडकर यांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. तशी माहिती डॉक्टर खेडकर त्यांनी दिल्यानंतर तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. रेल्वे स्टेशन मालधक्काकडे जाणाऱ्या रस्त्यावर बेशुद्ध अवस्थेत आढळून आलेल्या इसमाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. सुशील शिवकुमार असे मयत इसमाचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुशील शिवकुमार हे रेल्वे स्टेशन मालधक्काकडे जाणाऱ्या रस्त्यावर रविवारी आढळून आल्याने त्यांना उपचारासाठी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अंमलदार गाडीलकर आदी तपास करीत आहेत. बोल्हेगाव परिसरात एका निर्दयी इसमाने झाडाची फांदी वापरून एका बेवारस कुत्र्याला अमानुषपणे मारहाण करून ठार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे प्राणी मित्रांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून संबंधित इसमांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन मंजाबापू कोहक असे त्या इसमाचे नाव आहे. सावेडीत चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सुमारे 49,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम लंपास केली आहे. ही घटना 12 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत घडली असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत 12 एप्रिल रोजी सकाळी कामानिमित्त नाशिकला गेल्या होत्या. त्याच दिवशी त्यांचा मुलगा सून व नातवंडे हे देखील पुण्याला गेले होते. मात्र 14 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास फिर्यादी घरी परत आल्यावर घरफोडीची घटना उघडकीस आली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.